महाराष्ट्र नवनिर्माण सेना, भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि एनसीपी फक्त नरेंद्र मोदींसाठी बिनशर्त पाठिंबा देत आहे, हे मी आज आपल्या समोर सगळ्यांसमोर जाहीर करतो.
काही जणांनी केवळ उद्धव ठाकरे नको म्हणून त्यांना बिन शर्ट पाठिंबा दिला. नाही नाही, उद्धव ठाकरे नको, मी हा बघा शर्ट काढला, बिन शर्ट पाठिंबा देतो तुम्हाला उघड.
लोकसभा निवडणुकीसाठी raj thackeray यांनी महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिलेला. त्यानंतर शिवसेनेच्या वर्धापन दिनी पार पडलेल्या सोहळ्यात उद्धव ठाकरेंनी या बिनशर्त पाठिंब्यावरून राज ठाकरेंवर टीका केली. त्यावर आता मनसे अध्यक्ष raj thackeray यांचे सुपुत्र अमित ठाकरेंनी पहिल्यांदाच आपल्या काकांना प्रत्युत्तर दिलंय. raj thackeray यांनी लोकसभा निवडणुकीत महायुतीला दिलेल्या बिनशर्त पाठिंब्यावरून वर्धापन दिनाच्या सभेत बोलताना उद्धव ठाकरे यांनी raj thackeray यांच्यावर टीका केलेली. लोकसभा निवडणुकीमुळे मित्र कोण आणि शत्रू कोण हे समोर आलं आहे. काही जणांनी केवळ उद्धव ठाकरे नको म्हणून बिनशर्त पाठिंबा दिला असं त्यांनी म्हटलेलं.
अरे माझ्या वडिलांचे फोटो लावून स्ट्राईक रेट सांगता तुम्ही, शंड कुठले? यांच्याकडनं आपल्या राज्याचं काय भविष्य होणार आहे? पण एक गोष्ट बरी झाली की या निवडणुकीमध्ये आपले कोण आणि परके कोण, मित्र कोण आणि शत्रू कोण हे स्पष्ट झालेले आहे. काही जणांनी केवळ उद्धव ठाकरे नको म्हणून त्यांना बिन शर्ट पाठिंबा दिला. नाही, बिन शर्ट, अरे उघड पाठिंबा म्हणजे बिन शर्ट, उघड पाठिंबा दिला म्हणजे बिन शर्ट ना. मग नाही बरोबर का चूक आहे काय? नाही नाही, उद्धव ठाकरे नको, मी हा बघा शर्ट काढला, बिन शर्ट पाठिंबा देतो तुम्हाला उघड.
याला मनसे नेत्यांनी उत्तर दिल्यानंतर आता उद्धव ठाकरे यांचे पुतणे असलेल्या अमित ठाकरेंनीही आपल्या काकांना प्रत्युत्तर दिलंय. पत्रकारांशी बोलताना amit thackeray म्हणाले की उद्धव ठाकरे यांनी बिनशर्त पाठिंबा हा केलेला विनोद समजायला 10 मिनिटं लागली. वरळीत raj thackeray यांनी बिनशर्त पाठिंबा दिला होता, तेव्हा त्यांना काही वाटलं नाही. तेव्हा पाठिंबा घेतला आणि मुलाला आमदार केलं. या गोष्टी विसरता कामा नये. राज ठाकरेंनी जो पक्ष काढलाय तो स्वतःच्या मेहनतीवर काढलाय. पक्ष मोठा व्हायला वेळ लागला असेल तरीही तो आपल्या मेहनतीवर काढलेला पक्ष आहे हे कोणी विसरू नये. विधानसभा निवडणुकीत आम्ही आमची शक्ती दाखवू असं amit thackeray म्हणालेत.
आमदार निवडून दिला की त्याच्याकडे काम करण्यासाठी 5 वर्ष असतात. कोरोना काळात वरळी मतदारसंघ, वरळी कोळीवाड्यात ज्या प्रकारे फिरायला पाहिजे होतं तसं ते फिरताना दिसले नाहीत. शेवटच्या 3 महिन्यांमध्ये काम करून काही होणार नाही. या गोष्टी लोकांशी बोलल्यावर कळतील. आम्ही त्यांना या अपेक्षेने बिनशर्त पाठिंबा दिला नव्हता, असंही amit thackeray म्हणाले. त्यावर ठाकरे गटाचे प्रवक्ते आनंद दुबे यांनी अमित ठाकरेंच्या टीकेला उत्तर दिलंय.
असं आहे की आम्ही पाठिंबा मागितला होता का तुमच्याकडे? बेगानी शादीमध्ये अब्दुल्ला दिवाना, शादी आमच्या, लग्न आमच्याकडे होत आहे आणि पाठिंबा तुम्ही देताय. कोणी मागितले होते तुमच्या पाठिंबा? तुमच्याकडे आहेत कोण? मत आहेत का? मतदार आहेत का? नेते आहेत का? कार्यकर्ते आहेत का? नगरसेवक आहेत का? सांसद आहेत का? विधायक आहेत का? अरे कोण आहेत? एक शिल्लक राहिलेली मनसे कोण पाठिंबा मागणार हो? आम्हाला काही गरज नाही. द्या ज्यांना तुमचे पाठिंबाची गरज आहे, भारतीय जनता पक्षाला द्या पाठिंबा.
नाही, ते म्हणतात की तुम्ही विसरले का, बिनशर्त पाठिंबा दिला होता.
अरे आम्ही मागितला नव्हता ना भाई. तुम्ही म्हणजे मी काय म्हणतोय, बेगानी शादीमध्ये अब्दुल्ला दिवाना, तुम्ही स्वतः येतो, पाठिंबा देतो आणि 4 वर्ष 5 वर्ष नंतर कळतो का की आम्ही पाठिंबा दिला होता?
पण आता आव्हान उभं, वरळीमध्ये आव्हान उभं केलं जात आहे, बैठका घेतल्या जात आहेत.
आम्ही कधी मागितला होता पाठिंबा? वरळी हे शिवसेनेच्या बालेकिल्ला आहे. aaditya thackeray साहेबांना लोक प्रेम करत आहे वरळीमध्ये, तर जाऊ द्या. काय बोलायचे असा महत्वाच्या विषयावर असं कोण विचारतात कोण यांना?
या साऱ्यावर तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा आणि पाहत रहा लोकमत.